नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता ही ऐश्वर्या जी आहे ती लताबाईंना बोलते की अहो तुम्हाला जायचं होतं ना, तुमची बस होती ना, आम्ही पोलिसांना असं सांगू की ह्या बाईने आमच्या घरातून एक लाख रुपये चोरले आणि ही पळून गेली, जा तुम्हाला कुठे जायचं ते. असं पण ऐश्वर्या ही जेव्हा लताबाईंना चांगलं धमकावत असते तेव्हा आता लताबाई खूप घाबरलेली असते. लताबाई बोलते की अगं तुला लाज वाटतेस का थोडी असं बोलायला, ऐश्वर्या हे तुझं वागणं बरोबर नाही आहे. तेवढ्यामध्ये आता ऐश्वर्या बोलते की लढाई अर्ध्यामध्ये सोडून जाणं हे सुद्धा बरोबर नाही आहे, सारंग घे ती लताबाईच्या हातातील बॅग. असं म्हणत ऐश्वर्या आता सारंगला ती बॅग घेण्यासाठी सांगते. सारंग आता लगेच त्या लताबाईच्या हातातून ती बॅग घेतो. तर ऐश्वर्या बोलते की चला तुम्ही माझ्याबरोबर चला, मी जे सांगेल ते तुम्हाला करावं लागणार आहे. तेवढ्यामध्ये इकडे आता ही लताबाई बोलते की घरी गेल्यावर मला सर्वजण विचारतील की कुठे गेली होतीस तू, काय उत्तर देऊ मग मी त्यांना, असं ही लताबाई आता ऐश्वर्याला बोलते. त्यावेळी आता ऐश्वर्या थोडासा विचार करत असते आणि प्लॅनिंग करून आता पुन्हा ह्या लताबाईंना घरात घेऊन येते. आता इकडे सुमित्रा ही घरात बसलेली असते, नाना ऋषिकेश पण असतात. जानकी ही या नानांना बोलते की बघा ती बाई किती खोटारडी बाई आहे, जेव्हा डी एन ए टेस्ट करायचा विषय घरात निघाला आणि ती बाई पळून गेली. तर ऋषी लगेच आपल्या आईला बोलतो की आई बघ पार्वती आई आहे की नाही हे आता सत्य समोर येणारच होतं, मग ती बाई का पळाली. तेवढ्यामध्ये नाना बोलतात की ऋषिकेश तुझा हा निर्णय मला पटला, सुमित्रा झालीस ना तू शांत, ती बाई आता सुमित्रा पार्वती नाही आहे, झाला ना तुझा बसला ना विश्वास, असं पण नाना आता हे आपल्या सुमित्राला सांगत असतात. तर सुमित्रा चहा घेत असते. त्यावेळेस नाना बोलतात की त्या बाईने जे काही पुरावे दाखवले होते त्यावरून मला वाटलं होतं की नक्कीच ती बाई पार्वती आहे, परंतु जेव्हा डी एन ए टेस्ट करायचा विषय निघाला मग ती बाई का पळून गेली असं नाना जेव्हा बोलत असतात तेव्हा आता लताबाई पुन्हा तिथे येते आणि लताबाई दरवाजात येऊन म्हणते की कोण बाई पळाली, मी आले. तेव्हा आता इकडे नाना बोलतात की तुम्ही पुन्हा आलात का, तर आता इकडे ही लताबाई बोलते की हो मी देवीच्या मंदिरात गेले होते, मी कुठे नव्हते गेले, असंही लताबाई आता सर्वांना सांगू लागते. आता सर्वजण खूप टेन्शनमध्ये येतात. लताबाई लगेच बोलते की तुम्ही माझ्याकडे असं काय बघताय. आता ऋषीला तर खूप मोठा धक्का बसतो. तेवढ्यामध्ये इकडे ही लताबाई बोलते की मला पहाटे स्वप्न पडलं की आमची जी काही डी एन ए टेस्ट झाली त्याचे जे काही रिपोर्ट आले आहेत ते पॉझिटिव्ह आलेत, म्हणून मला पहाटे जे काही स्वप्न पडलं त्यामुळे मी मंदिरात गेले होते. पहाटेचं जे स्वप्न असतं ते खरं असतं असं म्हणतात, म्हणून मंदिरात गेले देवीचे आभार मानायला, घ्या बरं हा प्रसाद, असं लताबाई ही नानांना प्रसाद देऊन बोलत असते. तर नाना तो प्रसाद घ्यायला नकार देतात. सुमित्रा ही नानांकडे बघते, ऋषी व जानकी पण बघत असतात. त्यानंतर इकडे ही लताबाई बोलते की अहो प्रसाद घ्यायला तरी नाही म्हणू नका. तर आता सुमित्रासुद्धा तो प्रसाद घ्यायला तयार नसते.
तेवढ्यामध्ये आता ही लताबाई बोलते की अगं घे हा प्रसाद, शेवटी माझं जे काही स्वप्न आहे ते खरं होणार आहे आणि मी या ऋषिकेशची आई पार्वती असल्याचं आता सत्य समोर येणार आहे. अरे ऋषिकेश बाळा, तुला सर्व जगाची काळजी रे, असंही पार्वती आता या ऋषीला बोलते आणि सुमित्रा आता रागानेच रूममध्ये निघून जाते. आता ऋषी हा लताबाईकडे खूप रागाने बघतो. तेवढ्यामध्ये आता ही जी काही लताबाई आहे ती आपल्या जानकीसमोर जाते आणि तिला प्रसाद देऊ लागते, परंतु आपली जानकी काही तो प्रसाद घ्यायला तयार नसते. तरी पण लताबाई जबरदस्तीने तो प्रसाद जानकीच्या हातात देते. त्यावेळेस लताबाई बोलते की चला आता मला माझं तोंडसुद्धा गोड करावं लागणार, असं म्हणत आता लताबाई आपल्या तोंडात एक पेढा टाकते. तर आता इकडे जानकीला पण धक्का बसलेला असतो. जानकी विचार करू लागते की नेमकं ही बाई पुन्हा आलीच कशी, ही बाई खरोखर देवळात गेली होतीच की नाही. तेवढ्यामध्ये आता जानकी आणि ऋषिकेश हे दोघेही एकमेकांबरोबर बोलत असतात की नेमका हा काय प्रकार आहे. ऋषीला पण खूप टेन्शन आलेलं असतं. त्यानंतर आता दोघे एकमेकांकडे बघतात. दुसरीकडे सारंग जो आहे तो आता रूममध्ये येतो. ऐश्वर्या पण रूममध्ये असते. सारंग ऐश्वर्याला बोलतो की वाचलो आपण एकदाचं बरं का, नशीब चांगलं आहे आपलं, ती बाई आपल्या घरी पुन्हा आली आहे. आता पुढचं काय प्लॅनिंग करायचं ऐश्वर्या, असं सारंग ह्या ऐश्वर्याला विचारतो. आता सारंगचं हे बोलणं ऐकताच ऐश्वर्या भडकते आणि बोलते की अहो तुम्ही तरी कशाला मला टेन्शन देताय. तेवढ्यामध्ये सारंग बोलतो की अहो आता हे जे काही डी एन ए टेस्टचे रिपोर्ट होणार आहे ते नेमकं तुम्ही कसे मॅच करणार आहात. तेवढ्यामध्ये आता सारंगला ही ऐश्वर्या बोलते की अहो मला विचार करू द्या, मग मी सांगते. तेवढ्यामध्ये आता सारंग बोलतो की ही जी काही केस आहे ती खूप कठीण आहे. तेवढ्यामध्ये आता इकडे ऐश्वर्या बोलते की आता मला थोडा विचार करू द्या, मग आपण काहीतरी निर्णय घेऊयात, असंही ऐश्वर्या सारंगला सांगते. दुसरीकडे जानकी जी आहे ती इकडे रूममध्ये येते आणि आपल्या ऋषीला सांगते की ती बाई नेमकं पुन्हा का आली आहे, मला तर खूप टेन्शन आलंय हो, असंही जानकी आता ऋषीला बोलत असते आणि ओवीजवळ खेळत असते. तर आता ऋषी लगेच बोलतो की थांब जानकी, आता डी एन ए टेस्ट करायची तर ठरलीच आहे, मग बघूयात आपण. तेवढ्यामध्ये ओवी आपल्या बाबांना विचारते की बाबा अहो ही डी एन ए टेस्ट म्हणजे काय असतं हो? तर आता ऋषी बोलतो की अगं आमचं बोलणं तू एवढं कान देऊन का ऐकतेस बाळा, लहान मुलांनी असं कान देऊन ऐकायचं नसतं मोठ्यांचं बोलणं. तर ओवी बोलते की बाबा सांगा ना मला ही डी एन ए टेस्ट म्हणजे काय. तर आता ऋषी बोलतो की हे बघ तू लहान आहे बाळा, तुझं अभ्यास करायचं हे वय आहे, असं फालतू कुठे लक्ष नाही घालायचं, असं ऋषिकेश आपल्या ओवीला सांगत असतो. तर आता ओवी आपल्या आईबाबांना बोलते की मला तुमचे लहानपणीचे फोटो हवे आहेत. तर आता इकडे जानकी बोलते की कशाला लागतात बाळा तुला लहान लहानपणीचे फोटो. तेवढ्यामध्ये जानकी बोलते की अगं ओवी एवढे लहानपणीचे फोटो माझ्याकडे कसे असतील, बघावे लागतील. आता इकडे ही जानकी जी आहे तिला मधुभाऊंची आठवण येत असते. मधुभाऊंनी सायलीचा फोटो जो फाटलेला आहे तो आपल्या ह्या जानकीला दाखवलेला असतो. तर जानकी बोलते की बघते मी माझा एक फोटो आहे वाटतं घरामध्ये, असं म्हणत आता जानकी कपाट उघडते आणि तो फोटो आता नेमकं कुठे ठेवला आहे ते शोधू लागते. तेवढ्यात आता इकडे जानकीचा एक छोटासा फाटलेला फोटो जो आहे तो आपल्या ह्या ओवीला देते. ओवी तो फोटो बघते. ओवी लगेच बोलते की किती क्यूट दिसत होती ग आई तू, आणि हा फोटो कुणी फाडला ग आई, असंही ओवी आता आपल्या आईला विचारत असते. त्यानंतर इकडे पुढे असं बघायला मिळतं की त्यानंतर आता इकडे जोगतीनबाई तिथे आलेली ह्या जानकीला समजतं, कारण आता जो जोगतीनबाईचा जो काही आवाज आहे तो ह्या आपल्या जानकीला आलेला असतो. तेव्हा आता जानकी लगेच धावत पळत पुन्हा ह्या घरामध्ये जाते आणि ह्या जोगतीनबाईंच्या पायांचे दर्शन घेते. त्यानंतर आता इकडे ही जानकी या जोगतीनबाईंना विचारते की अहो एवढे सकाळी सकाळी आलात का? तर जोगतीनबाई बोलतात की हो, अगं सकाळी सकाळी तुझ्याकडे यायचं भाग पडलं. अगं तुझ्या आणि माझ्या आयुष्यामध्ये जे मी तुला सांगते तेच घडत असतं. तर इकडे जानकी बोलते की हे बघा, हे घराचे जे काही दरवाजे आहेत ते सदैव तुमच्यासाठी खुले आहेत. तर इकडे जोगतीनबाई बोलते की त्यामुळेच मी इकडे आले आहे. देवी आईला तुझ्याकडून पूजा करून घ्यायची आहे अगदी व्यवस्थितपणे, असं जोगतीनबाई आपल्या जानकीला बोलते. तर जानकी बोलते की ठीक आहे, माझं भाग्य आहे हे पूजा करण्यासाठी, मी असं समजते या मी पूजा करते, असंही जानकी आता जोगतीनबाईला बोलते आणि त्यांना घरात बोलावून घेते. तर जोगतीनबाई येतात आणि समोर खुर्चीवरती बसतात. तिथे सुमित्रा येते आणि जोगतीनबाईचं पण दर्शन घेते आणि आता सुमित्राच्या हातून त्या जोगतीनबाईची जी काही ओटीभरण असते ती आता ह्या आपल्या सुमित्राने केलेली असते. जानकी पण आता या आपल्या सुमित्रानंतर ती ओटीभरण करते आणि जोगतीनबाईला हळदी कुंकू लावत असते. तर आता इकडे त्यानंतर जानकी आता आपल्या सुमित्राच्या कपाळीसुद्धा हळदी कुंकू लावते. सुमित्रा थोडीशी नाराजच असते. आता जोगतीन आई खूप मोठ्याने देवी आईचा उदो उदो असं बोलत असते. तेवढ्यामध्ये इकडे आता ओवी आपल्या या आईला बोलते की आई, तर आई आता ह्या आपल्या ओवीला जोगतीनबाईचे आशीर्वाद घेण्यासाठी सांगते. तर जोगतीनबाई ओवीला सुखी राहा असा आशीर्वाद देते. त्यावेळेस इकडे ओवी बोलते की आता मला होमवर्क करायचा आहे. तर जानकी बोलते की एक काम कर, तू बाहेर बस. तर आता ओवी हो असं बोलते. त्यानंतर इकडे आता इकडे सुमित्रा आणि जानकी ह्या जोगतीनबाईसमोरच असतात. तर इकडे सुमित्रा ही जोगतीनबाईला बोलते की तुम्ही आज अचानक कशा आल्यात? तर जोगतीनबाई बोलते की आज आईची पावलं जी आहे तुमच्या उंबरट्यावर पडली आणि तुमची सकाळ सोन्याची झाली. आज देवी आईला तुमची सेवा करण्यासाठी देवी इथे आली आहे, असं पण इकडे जोगतीनबाई आपल्या ह्या सुमित्राला बोलते. तर इकडे जानकी आता सुमित्राला बोलते की मी सर्व काही तयारी करते, तुम्ही टेन्शन घेऊ नका. आई तुम्ही पूजेला बसा, पूजेला बसण्यासाठी नाही म्हणायचं नसतं, असं पण इकडे ही जानकी जी आहे ती सुमित्राला बोलत असते.
तेवढ्यामध्ये इकडे ओवी ही अभ्यास करत असते, इकडे सुमित्रा ही पूजेला बसणार असते. आता सारंग आणि ऐश्वर्या एक वेगळाच प्लॅनिंग करणार असतात. त्यानंतर आता इकडे जानकी आणि ही सुमित्रा ज्या आहेत त्या इकडे पूजेसाठी बसतात आणि ही जोगतीनबाईसुद्धा तिथे समोरच असते. इकडे आता ही जानकी डोळे झाकून जेव्हा देवीची पूजा करत असते तेव्हा आता तिला सर्व सुमित्राने मारलेले सुद्धा सर्व क्षण आठवत असतात आणि जानकी त्या गोष्टीचा विचार करत असते. इकडे आपली सुमित्रासुद्धा हात जोडून समोर पूजा करण्यासाठी बसलेली असते. त्यानंतर जानकी बोलते की हे बघ देवी आई, काय खरं आणि काय खोटं हे आता तू सर्वांना दाखवून दे आणि माझ्या घरामध्ये जे काही चाललेलं आहे ते बंद कर, जे काही सत्य आहे ते समोर येऊ दे, असं पण इकडे ही जानकी जी आहे ती देवी मातेला बोलत असते. त्यानंतर आता इकडे ही आपली जोगतीनबाई बोलते की कुणाला ह्या नशिबाचा संवाद कळलेला नाही आहे, जे तुला संकट वाटतं तेच असेल देवीचा आशीर्वाद, असं पण इकडे ही जोगतीनबाई जेव्हा जानकीला बोलत असते तेव्हा तुझा जो काही भविष्यकाळ आहे त्याचा मुखवटा आता समोर येणार आहे, असं पण इकडे आता ही जी काही आपली जोगतीनबाई आहे ती सर्व ह्या आपल्या जानकीला बोलत असते. आता जानकीचा जो काही छोटासा फोटो असतो तो समोर येऊन पडतो. जो काही जानकीचा छोटासा फोटो असतो तो आता या लताबाईंच्या पायांसमोर येऊन पडतो आणि लताबाई आता तो फोटो आपल्या हातात घेते आणि लगेच बोलते की हा तर माझ्या मुलीचा फोटो आहे. तेव्हा आता इकडे ऐश्वर्या आता ह्या लताबाईचं बोलणं ऐकते आणि ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते की ही तर जानकीची आई आहे आणि खरोखर मित्रांनो ती लताबाई जी असते ना ती आपल्या जानकीची आई असते. तर आता हे सर्व सत्य ऐश्वर्यासमोर आलेलं असतं. आता नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.